अबू आझमींच्या औरंगजेबाच्या वक्तव्याच्या विरोधात नवनीत राणा यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
काल एक आमदारांनी एक स्टेटमेंट दिला की औरंगजेबनी जे प्रशासन चालवलं, जे राजा म्हणून काम केलं, ते खूप चांगलं काम केलं. त्यांना एक गोष्टी लक्षात आणून देते की ज्या पद्धतीने त्यांनी हे स्टेटमेंट दिलं आहे, त्यांनी एकदा जाऊन छावा पिक्चर पाहून घ्या आणि त्याच्यामध्ये जे इतिहास आहे आणि जे इतिहास आम्हाला शिकवलेला आहे की संभाजी महाराजांवर अत्याचार करणारा हा औरंगजेब होता, त्यांचे डोळ्यापर्यंत सड्या टाकणारे हे औरंगजेबाने केलं होतं. तर मी त्यांना एवढंच सांगन आणि आमचे महाराष्ट्र गव्हर्नमेंटला विनंती सुद्धा करत की औरंगाबादचं नाव ज्या पद्धतीने चेंज करून संभाजी नगर केलेलं आहे संभाजी महाराजांच्या नावाने, तर मी आज माझे गव्हर्नमेंटला अपील सुद्धा करन आणि विनंती सुद्धा करन, नाही ते असे जे औरंगजेबला महाराष्ट्रामध्ये राहतात आणि औरंगजेबला आपला बाप म्हणून मानतात, असे लोकांना उत्तर देण्याचं काम आता महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी केली पाहिजे. हिंदुत्व विचारधारांची गव्हर्नमेंट म्हणजे आमची आज महाराष्ट्रामध्ये आहे, तर त्यांनी एकच काम केलं पाहिजे, ज्यांनी आमचे देव संभाजी महाराजांचे डोळ्यापर्यंत आणि एवढा अत्याचार केला, क्रूर दाक्रूर पंथी दाखवली, तर असे औरंगजेबाची कबर त्या संभाजी नगरमधून उखडून फेकून द्यायची की जिथून यांना माहित पडलं की जर कोई हिंदू हित की बात नहीं करेगा तो वो यहां पर कोई भी नहीं रहेगा. तर ज्यांना प्रेम आहे ना औरंगजेबासोबत, आमची सरकार उखडून फेकून देईल. ज्यांना प्रेम आहे औरंगजेबावर, त्यांनी आपल्या घरावर जाऊन घराच्या आतमध्ये औरंगजेबची कबर सजून घ्या. जय महाराष्ट्र. कल एक विधायक ने महाराष्ट्र में एक स्टेटमेंट दिया कि औरंगजेब ने राजा होने के तौर पर बहुत अच्छा प्रशासक चलाया, बहुत अच्छे से सेवा दी. तो उनको याद दिलाना चाहती हूं कि जिस महाराष्ट्र में आप विधायक बनकर विधिमंडल में जाकर जो 5-5 साल बैठते हैं ना, उस महाराष्ट्र के राजा सिर्फ छत्रपति शिवाजी महाराज और संभाजी महाराज थे. और तुम्हारे बाप ने 100 करोड़ बाप जो तुम्हारा है औरंगजेब, जिसने हमारे संभाजी महाराज पर इतना अत्याचार किया, हम लोगों ने तो इतिहास पढ़ा है, पर जिन्होंने पढ़ा नहीं है ना, तुम जैसे लोगों ने जाकर एक बार थिएटर में छावा पिक्चर देखनी चाहिए कि तुम्हारे बाप ने हमारे भगवान के साथ, संभाजी महाराज के साथ क्या किया था. मैं इतना ही बोलना चाहूंगी, महाराष्ट्र गवर्नमेंट से एक विनंती करूंगी, औरंगाबाद का नाम जिस तरीके से बदलकर हमारे भगवान संभाजी महाराज के नाम पे रखा है, जल्द से जल्द जो कबर औरंगाबाद में औरंगजेब की है वो उखाड़ के फेंक दीजिए और जिसे इतनी प्यारी है वो अपने घर में जाके वो कबर सजा लीजिए.
मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे व्हिडिओ समोर आल्यानंतर भाऊ धनंजय देशमुख यांना अश्रू अनावर झालेत. तर मी माझं दुःख देखील व्यक्त करू शकत नाही, भावाला फुलासारखं जपलं होतं अशी भावनाही त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे.
काळजी नाही करायची अजिबात. बदला घेतला माझ्या भावानं वाटलं पाहिजे की तरुणाई येऊन दिलं फसवलं ना पोलिसांनी त्यांनी नेत्यांनी जर दिलं नाही, तुम्ही गेले असते तरी वाचले असते. जाऊ नाही दिलं तुम्हाला बदला बदला घ्यायचा, अजिबात रडायचं नाही आता. लढायची आता अनुभव आपल्याला बदला घ्यायचा, आपल्याला लढायचे आता, न्याय नाही घ्यायचा, बदला घ्यायचा, बदला.
नाही घेतलं तर बघू ना, पुढचं बघू. आता बदला होणार आहे.
तुम्ही धीर देण्यासाठी आलात, पण रात्रभर तुम्ही पण झोपला नाहीत. आता तुम्ही परत चाललेत का इथंच थांबणार आहेत काय म्हणजे?
नाही, थोडी अंगात आग व्हायली माझ्या, म्हणून मी या कुटुंबाची परवानगी घेऊन हॉस्पिटलला ॲडमिट व्हायला पुन्हा जागेवर चाललो आहे. मी तसंच आलो होतो, मला रात्रभर झोप नाही आली की मी असे फोटो उभे या जिंदगीत नाही बघितले.
पण तुमच्या डोळ्यात आम्ही कधी अश्रू बघितले
नाही, मी लय कठोर आहे दादा, शपथ सांगतो, मी लय कठोर आहे, लय कठीण काळजी आपलं, पण वाईट केलं
धनुभाऊ, तुम्ही
गेलो थोडंसं गरजेचं होतं त्यांना घरी घेऊन.
पण काय म्हणजे खरं तर हे विचारणं देखील आम्हाला वाईट वाटतंय की कुटुंबियांना याची कल्पना होती.
अहो, कोणालाच नसेल राज्यात वाईट म्हणजे आणखीन आहे त्यांना माहीत आहे का नाही, घरात म्हणजे आतल्यांना नाही माहिती मला, यांना समजा धनंजय भाईला माहिती आहे, पण धीर धरावं लागेल मला. आपल्या संतोष भाईवरती हसले, हसता चेहरा, हसता चेहरा, हसता चेहरा संतोष कार्यक्रम केला, हसत्या चेहऱ्याचा कार्यक्रम केला, जाणून बुजून काहीच नव्हतं केलेलं त्यांनी, तरी पण त्यांना हसता चेहरा पुन्हा हसता नाही दिसला त्यांना. संतोषभाई स्वप्न पूर्ण करावं लागेल. हा, संतोषभाईवर जे हसले, संतोषभाईला हसायला लावावं लागणार, बदला घ्यावा लागणार, बदला होणार. हा,
धीर दिला कुटुंबाला.
तुम्ही धीर द्यायला आला.
कमून नाही देणार, कमून नाही देणार. त्यांना आज खचले राज्यांनी, आज त्यांना धीर देण्याची गरज. आपल्या घरातले लेकरू आहे ना, ते कशामुळे दुजा भाव करते राज्यातले मराठी? कमून आमच्या कोणाच्या घरातला मेला असता मराठ्यांच्या, तर मग आम्ही तुझ्या भावच केला असता. संतोषभाई आपल्या घरातलं लेकरू म्हणून सगळ्यांनी, राज्यभरातल्या लोकांनी पाठीशी उभं राहायचं, सगळ्याच जातीच्यांनी राहायचं त्यांच्या पाठीशी, संतोषभाईच्या कुटुंबाच्या पाठीशी. आणि आपलं लेकरू म्हणून समजा आपल्या घरातलं लेकरू जर असं मारलं किती राग येतो आपल्याला.
किती चिडी ती, ती चीड इथून पुढं कट्टर मराठीत असली पाहिजे. कडवट बना मराठ्यांना, अस्सल बना जरा. पाहणी सुद्धा तांबर देऊ नका, हे सगळे सारखेच आहेत. आराम दिवस बघायला लावू नको. हा, तुला लय अवघड होईल. मुख्यमंत्र्यांना, फडणवीस साहेबांना आणि अजितदादांना मी कालही सांगितलंय, मी कधीही मागणी केली याला लात मारून बाहेर काढून 302 मध्ये टाक आणि हे 2-3 महिन्याच्यात मॅटर संपवा. आता यांना चौकात फाशी देऊन गोळ्या घातल्या पाहिजे आणि 100-150 जण आहेत ते आरोपी झालेच पाहिजे.
आता मुख्यमंत्री वारंवार त्यांना, म्हणजे दोन वेळेस मुख्यमंत्र्यांनी सांगितले की तुम्ही राजीनामा द्या मुंडेंना, मात्र अजितदादांनी एकदाही त्यांना सांगितलेलं नाही. तुम्ही कसं बघताय याच्याकडे? अजितदादा प्रोटेक्ट करतायत धनंजय मुंडेंना?
यांनी आता चाल ढकल ढकलाढकली करू नये. फडणवीस साहेबांनी अजितदादावर, अजितदादांनी त्यांच्यावरती एक लेकरू आणि इतकी क्रूर हत्या तुमच्या राज्यात झाली, असं कधीही तुमच्या उभ्या आयुष्यात तुम्ही बघितलं नसेल. उभ्या आयुष्यात एक लक्षात घ्या, यांचं वय किती झालं आत्तापर्यंत दोघांचं, त्या वयात त्यांनी बघितलं असं. हे कुणीच इतकी क्रूर हत्या करू शकत नाही केली, तरी पाठीशी घालतात म्हणल्यावर रोष नाही परवडायचा बरं का. हा, सरकार म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्ही त्या भानगडीत नका पडू.
धनुभाऊ, तुम्ही कालपासून ते फोटो व्हायरल झाल्यानंतर घरी गेला नाही. तुम्ही बोलताना सांगितलं की मला घरी जायची हिंमत नव्हती.
मी नाही बोलू शकत काय मी.
घरच्यांशी भेट झाली, त्यांना माहीत आहे का फोटोचं वगैरे काही?
हां, हां. मलाच माहीत नाही काय आहे. म्हणजे मी आजच आत्ताच गेलो, आईजवळ बसलो आणि लेकरांना घेतलं आणि परत आलो लगेच.
गुरुभाऊ, तुम्ही कायम सांगता की फुलासारखं जपलं होतं माझ्या भावाला.
कुणाला पण विचारा ना तुम्ही गावात, प्रत्येकाच्या घरी जाऊन विचारा भावाचं प्रेम कसं होतं भावावरचं. माझा फोटो देखील सिंगल नाही आयुष्यातला, सोबतच होतो आम्ही. कसं वाटत असेल सांगा. आणि ते दुःखसुद्धा व्यक्त करू शकत नाही मी.
ठीक.
सीए सुधाकर जाधव यांनी केलेल्या कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचाराची चौकशी ईडी मार्फत करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्यांकडून करण्यात येते. तर महावितरण विभागाचे नांदेड जिल्ह्याचे सीए सुधाकर जाधव यांनी जवळपास 100 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचे उघडकीस झालंय. तर याची सखोल चौकशी ईडी मार्फत करावी. नांदेड हिंगोली विभागामध्ये वितरण विभागाने अंडरग्राऊंड वायरिंग न टाकता प्रशासनाला झाल्याचे कळल्यानंतर यामध्ये जवळपास 100 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचं निष्पन्न झालंय. तरी या संबंधित सगळ्या पुराव्यासहित ईडी कार्यालयामार्फत संपूर्ण पुरावे देऊन संबंधित अधिकाऱ्यांवरती कठोर कारवाई करण्यात यावी, तसेच निलंबित करण्यात यावे आणि रिटायरमेंट झाल्यानंतर जे शासनाच्या वतीने पेन्शन दिल्या जातात ते देखील बंद करण्यात यावी आणि झालेल्या भ्रष्टाचाराची रक्कम ही शासनाने परत मिळवण्यासाठी ज्या ठिकाणी ही गुंतवणूक झाली आहे ती विक्रीस काढावी अशी सर्वसामान्य नागरिकांकडून मागणी करण्यात येते.
3 साल से नांदेड़ में दाखिल हुए वाले एक एसी उपस्थित रहते. एमएससीबी का जो भी अगर कोणी मूळ पाया असेल तर तो लाईनमॅन आहे. त्यानं काम केलं, त्याच्यामुळं लाईनमॅन डेच्या कार्यक्रमाला सी साहेब गेल्यामुळं राजाराम माने यांना AC Sudhakar Jadhav यांच्या भ्रष्टाचाराचा 3 वर्षाचा नांदेडमधला काळा चिठ्ठा आणि हिंगोलीमधील केलेल्या भ्रष्टाचाराचा काळा चिठ्ठा आज त्यांना सोपवलेला आहे आणि समिती नेमायला सांगले आणि समितीवर मला घ्यायला सांगितलेले. आता एखादा भ्रष्टाचार आमच्या मंत्र्यावर किंवा मुख्यमंत्र्यावर कोणावर राजकीय पक्षावर होतो, अगोदर त्या पदाचा राजीनामा त्यांचा घ्यावा आणि ह्या भ्रष्टाचाराची AC Sudhakar Jadhav यांची सखोल चौकशी करावी, ही माझी प्रमुख मागणी आहे.
AC Jadhav तुमचे मित्र आहे असं सांगत आहे लोक, काय तुम्ही
आहेत तुम्ही माझे मित्र आहेत, इतर राजकीय पक्षाचे मित्र आहेत, मात्र भ्रष्टाचार केल्याच्या नंतर त्याचं चौकशी करणं हे मित्रत्वच आहे.
हे माहिती कुठून DPDC कडून तुम्ही काढली, कुठून काढली ते माहिती?
जिल्हा अधिकारी आमचे माजी जिल्हाधिकारी अभिजित राऊत DPDCचा निधी प्राप्त झाला होता MECBला, त्याच्या मधामध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा आहे अशी आमच्याजवळ माहिती आहे.
पुढची भूमिका काय राहणार? हां.
घोटाळा जवळपास 100 कोटीचा घोटाळा आहे 3 वर्षामध्ये. नांदेडचा आणि हिंगोलीचा जवळपास रोड खाडून अंडरग्राऊंडमधून वायरिंग गेली दाखवली आणि वायरिंग गेलेली आहे वरून. हा तर सरळ सरळ घोटाळा आहे. प्रशासन ह्यांना पाठीशी का घालतंय, का ह्यांच्या मागं काही राजकीय वलय आहे का मोठा कोणी नेता आहे, हे चौकशी दरम्यान आता स्पष्ट व्हावे. उद्या मी मुंबईला ED कार्यालयाला बी याची एक प्रत सोपवणार आहे. महाराष्ट्राचे ED प्रमुख सिंग साहेब यांनाही ते मी देऊन त्यांची माहिती सविस्तर सादर मुंबईला करणार आहे. याच्यावर आमचे अरविंद भादीकर MSCBचे MD शहासाहेब यांनाही प्रकाशगड बांद्राला माझी नियोजित वेळ उद्याची 4 वाजताची आहे.
शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी काँग्रेसकडून धरणे आंदोलन करण्यात येत आहे. तर शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी अमरावतीमध्ये काँग्रेसचे धरणे आंदोलन सुरू आहे. आंदोलनात काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर, खासदार बळवंत वानखडे यांची उपस्थिती होती.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं हे संपूर्ण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आंदोलन उभारलेलं आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ साहेब यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन आयोजित केलं आहे. आम्ही अमरावती जिल्ह्याच्या वतीनं जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बबलू देशमुख, माजी पालकमंत्री आदरणीय यशवंतताई ठाकूर, वीरेंद्रभाऊ जगताप या सगळ्यांच्या नेतृत्वात आम्ही आज शेतकऱ्यांच्या प्रश्नावर हे इथं धरणे आंदोलन दिलेलं आहे. आणि हे यानंतर आम्ही रिसर्च जे काही निवेदन आहे ते निवेदन माननीय मंत्री महोदय, माननीय कलेक्टर महोदय यांना देणार आहोत. जे शेतकऱ्यांना यांनी हमीभावाच्या विषयी आश्वासन दिलं होतं, यांनी कर्जमाफीच्या विषयीच्या आश्वासन दिलं होतं, परंतु शेतकऱ्यांची ना कर्जमाफी झाली ना शेतकऱ्यांच्या मालाला भाव आहे, म्हणून हे आज आंदोलन आहे. आणि त्याचबरोबर मेळघाटसारख्या भागात आज रोजगार हमीचे पैसेसुद्धा जवळपास 4 महिन्यापासून त्यांना पैसे मिळाले नाही रोजगार हमीचे, म्हणून ते पैसेसुद्धा मिळाले पाहिजे त्यांना होळीच्या अगोदर.
मंडळी आहे जी सत्तेत आहे ती चुनावी जुमला करत असते आणि त्यांनी देवेंद्रजींनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की आमची सरकार आली तर आम्ही सातबारे कोरे करू. मग आता परत निवडणुका आल्या, त्यांच्यासमोर सातबारे कोरे करणारे की आज गरज आहे, आज धानाला भाव नाही आहे, आज कपाशीला भाव हे देऊ शकत नाही आहे, आज सोयाबीनला भाव नाही, काय आज तुरीची खरेदी त्या ठिकाणी व्यवस्थित होत नाही आहे, काय चाललेलं आहे सरकारचं? ही जी सरकार बसलेली आहे सत्तेमध्ये ही शेतकरी विरोधी सरकार आहे. यांना शेतकऱ्यांचं काही घेणं देणं नाही आहे, यांना फक्त व्यापाऱ्यांचं घेणं देणं आहे आणि त्याच्या निषेधार्थ, शेतकऱ्यांच्या समर्थनार्थ आज काँग्रेस रस्त्यावर उतरलेली आहे. आम्ही मूळ सगळेच जण शेतकरी आहोत, आम्हाला माहिती शेतकऱ्यांचे काय हाल होत आहेत आणि कशा प्रकारे हे सरकार चालवण्याचं काम हे लोक करतायत, हे सहन केलं जाणार नाही. शेतकऱ्याला हे सहन होत नाही आहे. सरकारचा निषेध आहे आणि 7-12 कोरा झाला पाहिजे अशी मागणी आमची आहे.
वाल्मिक कराडला फासावर लटकवा अशी मागणी करत शिवसेनेकडून आंदोलन छेडण्यात येत आहे. तर सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करणाऱ्या वाल्मिक कराड आणि त्यांच्या गँगला फासावर लटकवा या मागणीकरिता शिवसेनेचे टेंभी नाका इथे आंदोलन करण्यात येते. संतोष देशमुख हत्येच्या 2 महिन्यांच्या कालावधीनंतर त्यांच्या हत्येचे काही फोटो समोर आलेत. या फोटो नंतर संपूर्ण महाराष्ट्रात रोष व्यक्त केला जातोय. तर भर चौकात त्याला फाशी द्यायला हवी, ज्या पद्धतीनं नियतीला लाजवेल अशा पद्धतीची कृती वाल्मिक कराड आणि मंडळींनी केली आहे, अशी प्रतिक्रिया खासदार नरेश म्हस्के यांनी दिली आहे.
संतोष देशमुख कैलासवासी, उनके परिवार के दुख में हम शामिल है। जब कल वो फोटो आया, वीडियो आया, सबके आंखों से पानी आ गया, सबको बहुत बुरा लगा कि ये क्या चल रहा है, ये हिंदुस्तान है क्या है, ये क्या ब्रिटिश राजनीति है क्या, या मुगलशाही है? जिस तरह से संतोष देशमुख की हत्या हो गई है वो निंदनीय, निषेधात्मक है। ऐसे लोगों को जो दोषी है, जो गुनहगार है, भर चौक में उनको फांसी देना चाहिए और उसी तरह हलाल करके उनको मारना चाहिए। फास्ट ट्रैक पे ये केस लेके भर चौक में उनको फांसी देना चाहिए, ये मांग लेके हम लोगों ने आंदोलन किया है।
संतोष देशमुख परिवार वालों को न्याय दिलाने के लिए आप सत्ता में रहने के बावजूद भी आपने आंदोलन किया जिस तरीके से, तो क्या कुछ मैसेज रहेगा जो विरोधी दल लगातार आरोप लगा रहे हैं?
देखो, विरोधी दल क्या कर रहे हैं हमें मालूम नहीं, पार्टी हम बाजू में रख रहे हैं। जिस तरह से उनकी हत्या हो गई वो निंदनीय है, वो आरोपी को सजा होनी चाहिए, वो फास्ट ट्रैक पे भर चौक में उसको फांसी देना चाहिए।
ऐसे अन्य मामले वाल्मीकि कराड़ के ऊपर, लेकिन कोई भी अब तक सामने नहीं आ रहा है। जो लोग के ऊपर जिससे घटना घटी उन लोगों को क्या मैसेज रहेगा आपके माध्यम से?
देखो, वाल्मीकि करार और उनकी जो गुंडशाही है उसके सब मामले पुलिस निकालेंगी, सत्ता अपना राज्य सरकार निकालेगी और उनके ऊपर कारवाई होगी। एखाद्या नागरिकाची क्रूरपणे हत्या होते आणि जर आम्ही त्याला न्याय देऊ शकत नाही, त्या माणसाला सत्तेमध्ये आहे म्हणून जर मोकाट सोडणार असू तर ती सत्ता काय उपयोगाची नाहीये. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी अन्यायाविरुद्ध दाद मागण्यासाठी शिवसेनेची निर्मिती केलेली आहे आणि कुठल्याही पक्षाचा असू द्या आरोपी, त्याच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे आणि भर चौकात त्याला फाशी द्यायला पाहिजे. आणि ज्या पद्धतीने नियतीलाही लाजवेल अशा पद्धतीने कृती वाल्मिक कराड आणि मंडळींनी केलेली आहे, मृतात्म्यावरती लघुशंका केलेली आहे. माझं तर म्हणणं आहे की तो त्यांचा पार्टच भर चौकात कापून टाकला पाहिजे आणि अशा लोकांना त्याशिवाय धडा मिळणार नाही.
सर, पण एकीकडे कालच फोटो व्हायरल झालेले आहेत, सगळ्या जे काही घटनाक्रम आहेत त्यांचे व्हिडिओ देखील पोलिसांना सापडलेले आहेत आणि यानंतरच कुठेतरी आक्रमकता जी आहे ती नागरिकांमध्ये.
राजीनामा दिलेला,
बघा, ते कालचे फोटो आणि व्हिडिओ आपण पाहू शकत नाही. कित्येक अँकर, कित्येक माध्यमांचे जे निवेदक रडलेले आहेत, मी सुद्धा आज सकाळी ते जे सर्व पाहिलं, माझ्याही डोळ्यातनं अश्रू आला, प्रत्येक माणसाच्या डोळ्यातनं अश्रू आला. हे हिंदुस्थानातील संपूर्ण जनता ते सर्व दृश्य पाहून रडलेली आहे, डोळ्यातनं पाणी आलेलं आहे. अशी माणसं जर या देशात राहणार असतील आणि आपल्या राज्यात राहणार असतील तर काही आपण एक या राज्याचे नागरिक, देशाचे नागरिक म्हणून आपल्याला, आपण जर त्यांना सहन करणार असू तर आपल्याला नागरिक म्हणण्याचा अधिकार नाहीये. त्यांच्यावरती कशाच पद्धतीने, क्रूर पद्धतीने त्यांना शिक्षा होणं गरजेचं आहे.
वैद्यकीय कारण सांगून धनंजय मुंडेंनी राजीनामा दिलेला आहे, तो स्वीकारलेला आहे मुख्यमंत्र्यांनी. एकंदरीत पाहता आमदारकीचा देखील राजीनामा द्यावा का अशी देखील हाक आता.
हे बघा, धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलेला आहे.
तो विषय वेगळा आहे. या हत्येमध्ये या लोकांच्या पाठीमागे जो जो असेल, या हत्येमध्ये जो दोषी असेल त्याच्यावरती, जो गुन्हेगार असेल त्याला, गुन्हेगारांना ज्यांनी मदत केली असेल त्याच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे आणि शासन त्याच्यावरती कारवाई करणार.
सर, हिंदी बता दीजिए।
धनंजय मुंडेंनी संभाजी महाराज, शिवाजी महाराज, शहाजी राजे यांचे चरित्र वाचावे असं वक्तव्य संभाजी भिडे यांनी केलंय. तर चित्रपटात परिणाम हा तत्कालीन असतो. संभाजी महाराजांचे बलिदान हे देशाला जोडलेलं आहे. या बलिदानामधून देशाचा शत्रू इस्लाम गेला. विश्वाच्या संघर्षातून शिवाजी, संभाजी यांचे प्रेरणा महत्वाचे आहे. अबू आझमी सारखे नेते हे देशाचे एक नंबरचे शत्रू आहेत. हिंदू समाजाचे शेकडो वर्ष गुलामगिरीत जगलेला धर्म आहे, तर दिल्लीतील कार्यक्रम इस्लाम परदेशाच्या प्रभावाखालचा आहे असंही त्यांनी यावेळी म्हटलंय.
महाराज बोलू शकले आणि महाराज तसेच जगले. अति निष्कळंक, निस्वार्थ, उदात्त. आता ह्या बलात्कार या प्रश्नावरती विधानसभेचा वेळ जावा का? जिथे दिसेल तिथे दिसे त्या तिथे साप ठेसूनी मारा, मनी अन्य चर्चेस द्यावान थारा. विषाचे विना कोणता सर्प आहे, वरोनी कसे पाहुनी ओळखावे. हे सापाच्या वृत्तीची जात आहे, ठार मारून टाका. प्रश्न अवघड असतात, हिंमत लागते. हे समाजात प्रथा पडली पाहिजे. अरे रोज यायला त्या दैनिकामध्ये खालती वरती एक दिवस असा नाही की 5, 7, 15 बलात्कार हा होत नाही आहे समाजात. रस्ते गुळगुळीत, रस्त्यांनी दिवे, सगळं जीवन प्रफुल्लित आणि बलात्कार चालू. बलात्कार, अरे एखाद्या स्त्रीवरती बलात्कार म्हणजे त्याचा अर्थ या देशातली प्रत्येक स्त्री हे भारतमातेचं मानवी रूप आहे. एखाद्या स्त्रीवरती बलात्कार म्हणजे मातृभूमीशी केलेला व्यभिचार आहे तो, असंच वाटलं पाहिजे आणि त्याच्यावरती पाऊल उचललं पाहिजे. चीनने आक्रमण करणं हिंदुस्थानवर हा जसा देशावरती भारतमातेवरती अत्याचार आहे, तसंच ते मानून तोडून टाकलं पाहिजे. असे निर्णय घेणारी हिंमत ज्यांच्यात आहे असे राज्यकर्तेही नाही आहेत, ही बोंब आहे. आता ह्या घरपट्टीच्या ह्याच्यातसुद्धा त्यांनी हिंमत दाखवली पाहिजे. देवेंद्र फडणवीसांसारखा, अजितरावसारखा, एकनाथरावसारखा हे चांगले शासक आहे, त्यांनी ताबडतोब ह्याची दखल घेतली पाहिजे. हे केवळ महानगरपालिका सांगली एवढं नाही आहे, त्यांनासुद्धा का असं वाटत नाही की अरे गलबला होतोय, अस्वस्थता आहे, त्यांचे खास अधिकारी आले पाहिजे.
आणि त्यांनी दखल घेऊन हा प्रश्न मार्गी लावला पाहिजे, असं माझं मत. शरीर नाल्याचा प्रश्न, हो मी असं बोलू नये, माझ्यासारखाला विचारावं, कोणाच्या हातात हे दिलं तर बरोबर दुरुस्त होईल. मी पटदिशी 4 नावं सांगेन. आहेत ठेव, चांगले लोक आहेत. स्वप्नात पाप येणार नाही, स्वप्नात स्वार्थ शिवणार नाही, निस्वार्थ जीवन जगणारी बुद्धिमान कर्तृत्ववान माणसं आहेत ती.
अनेक जण वक्तव्य करतायत. काल अबू आझमी म्हणले की औरंगजेब उत्तम प्रशासक होता.
हां, तो म्हणणारे हिंदू आहेत ना,
अबू आझमी म्हणले, अबू आझमी.
हां, ते का बोलू शकतात? तर हिंदू समाजाला राग, चीड, संताप, द्वेष आणि पुढच्या क्षणाला आपलं पृथ्वीवरचं अस्तित्व संपेल ही भीती नाही म्हणून. अबू आझमी या देशाचा आणि अबू आझमीसारखे हे सगळेच या देशाचे क्रमांक एकचे शत्रू आहेत. हे निर्भयपणाने बोलण्याची हिंमत नसलेला समाज आहे म्हणून तो बोलतोय.
कोल्हापुरात विद्यार्थ्यांना संभाजी महाराज बलिदान मास पाळण्यास धनंजय मुंडे.
संतोष देशमुखांचे काल फोटो व्हायरल झाले, त्याच्यानंतर आज मुंडेंनी राजीनामा दिला.
हे फोटो आहेत गुरु.
आनंदाची गोष्ट एवढीच आहे की आत्ताचं जे शासन आहे त्रिमूर्तींचं, त्यांची बुद्धी चालणार नाही ह्याची खात्री आहे मला, विकृत होणार नाही ह्याची खात्री आहे मला. देश हितबुद्धीने ते तिघंजणही काम करतायत एकवटून, ही एक जमेची बाजू आहे आपली.
घरपट्टीविषयी आपण आयुक्तांना भेट.
ड्रग्ज, नशा, नशा, नशा आणि ड्रग्ज.
म्हणजे काय?
अंमली पदार्थ, अंमली पदार्थ.
हां हां, हे आता बघा, ताबडतोब गंभीरपणाने तो प्रश्न मिटवून टाकला पाहिजे. दारू बंद झाली पाहिजे देशात. लोकशाहीचं सर्वात अपयश मोठं गोष्ट असेल, बारक्या बारक्या दुकानातनं सुद्धा दारू विकायची सोय करतो म्हणणारं मंत्रिमंडळ आहे, तर काही अर्थ आहे काय? अजिबात नाही. अंमली पदार्थ कुठलाच समाजात असता कामा नये. समाज शुचिर्भूत नसतो, समाज नालायकांच्या ताब्यात गेलेला असतो. पण कठोरपणाने शासन ज्यांचं आहे त्यांनी वागलं पाहिजे. दारूची दुकानं, त्या मणेराजुरीसारख्या गावामध्ये 8 दुकानदार आहेत दारूचे.
चांगली परंपरा असलेलं गाव आहे ते.
नागपूर महानगरपालिकेसमोर काँग्रेसकडून आंदोलन छेडण्यात आलंय. तर नागपूर शहरातील वेगवेगळ्या समस्यांना घेऊन नागपूर महानगरपालिकेच्या समोर काँग्रेसने जोरदार आंदोलन केलंय. महानगरपालिकेच्या समोर मटके फोडले तर काही कार्यकर्त्यांनी महानगरपालिकेच्या आवारात असलेल्या कुंड्या सुद्धा फोडल्यात. मोठ्या प्रमाणात महानगरपालिकेच्या समोर जमलेल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत पाणी समस्या, नागरिकांच्या पाणी आणि वीज बिलाची देखील समस्या अशा वेगवेगळ्या नागरी समस्यांना घेऊन हे आंदोलन आमदार विकास ठाकरे यांच्या नेतृत्वात करण्यात आलंय. तर आमदार अबू आझमी यांनी औरंगजेबनी एक प्रशासन चालवलंय, त्यांनी राजा म्हणून काम केलं, ते खूप चांगलं काम करायचे असं वक्तव्य आमदार अबू आझमी यांनी केल्यानंतर माजी खासदार नवनीत राणा यांनी प्रत्युत्तर देत त्यांनी आधी छावा चित्रपट पाहून यावं, त्यात जो इतिहास आहे, जो इतिहास आम्हाला शिकवला आहे, संभाजी महाराजांवर अत्याचार करणारा हा औरंगजेबच होता असंही त्यांनी यावेळी म्हटलंय.
नहीं नहीं, सब गलत हिस्ट्री दिखाई जा रही है. औरंगज़ेब रहमतुल्लाह अलैह ने बहुत सारी मंदिरें बनवाई हैं और आप बनारस में जाकर देखेंगे, एक बच्ची, पंडित की बच्ची को जब उनका ही एक सिपह सालार उसके साथ शादी करना चाहता था, उन्होंने उस सिपह सालार को दो हाथियों के बीच पैर बांध करके वो मार दिया और उन पंडितों ने उनके लिए एक मस्जिद बना के दिया वहाँ पर. क्या बात करते हैं, ये गलत हिस्ट्री दिखाई जा रही है.
तो आप औरंगजेब को क्रूर शासक नहीं मानते हैं?
नहीं, मैं नहीं मानता, बिल्कुल नहीं, मैं बिल्कुल क्रूर शासन नहीं मानता.
औरंगजेब क्रूर शासक नहीं है।
तो संभाजी के साथ क्या किया उसने? छत्रपति संभाजी के साथ क्या किया?
अरे सिर्फ लड़ाई, सुनिए ना, ये जो है उस वक्त लड़ाई थी, राजकाज की लड़ाई थी, समझा आपने? कोई हिंदू मुस्लिम की लड़ाई नहीं थी. उसमें जो हुआ हुआ
नहीं, पर अबू भाई, वहाँ पे तो औरंगजेब ने ये कहा था कि तुम मुस्लिम धर्म स्वीकार लो, तो ये धर्म की लड़ाई नहीं हुई तो कौन सी हुई?
नहीं नहीं, देखिए ऐसा है कि औरंगज़ेब की फ़ौज में हिंदू थे और जो है छत्रपति शिवाजी के महाराज के सिपह सालार मुस्लिम थे. ये हिंदू मुस्लिम लड़ाई बिल्कुल नहीं थी.
अच्छा, आप ये बताइए कि औरंगजेब को किस प्रकार इतिहास में याद रखा जाना चाहिए, कौन से शासक के तौर पे याद रखा जाना चाहिए?
मैं एक ही बात बोलूँगा, औरंगज़ेब के ज़माने में भारतवर्ष जो है सोने की चिड़िया था.
हमारी सरहद जो है अफ़गानिस्तान, बर्मा तक बढ़ी हुई थी, समझा आपने? और इसी को देख कर अंग्रेज़ यहाँ आया था। एक इंसाफ पसंद बादशाह था वो। इसको ज़बरदस्ती के हिंदू मुस्लिम करके नफ़रत वाला काम नहीं करना चाहिए।